हॅलो गाईज, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्त. तर आज मी माझ्या घरी बनवणार आहे तांदळाच्या भाकरी. तर उकडी घेतलेली आहे, अजून भांडं गरम आहे. तर हे तांदळाच्या पिठाची उकडी घेतलेली आहे. तर गरम पाणी करायचं आणि त्यात तांदळाचं पीठ टाकायचं आणि अशा प्रकारे ही उकडी घ्यायची. तुम्हाला मीठ आवडत असेल तर टाकत जावा, कारण मला पण आवडतं तांदळाच्या भाकरीत मीठ, त्यामुळे मी टाकते. त्यानंतर मी ताट घेतलेला आहे आणि हे उकडीचं पीठ आहे ना, थोडंसं असं हाताला जेवढं सहन होईल तेवढं गरम असतानाच मळायचं असतं. त्यानंतर ना हे सगळं उकडी घेतलेलं पीठ मी ताटात काढलं आहे आणि हाताला पाणी लावून मी हे पीठ मळणार आहे. तर ही तुम्हाला फुल रेसिपी आज मी भाकरीची दाखवत आहे. पीठ उकडी घेतल्यापासून ते पीठ मळण्यापासून ते भाकरी करेपर्यंत. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच हेल्पफुल असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्ही बघू शकता माझं पीठ मळून झालेलं आहे जवळपास. आता हे मी पीठ व्यवस्थित मसळणार आहे. म्हणजे तुम्ही आहे ना जेवढं ह्या पिठाला व्यवस्थित लवचिक मळाल ना तेवढ्या भाकरी खूप सॉफ्ट होतात. तर पीठ मळून झालंय. शक्यतो मला एक हातानेच पीठ मळायला आवडतं, पण नंतर शेवटी मी मसळण्यासाठी दुसऱ्या हाताचा पण वापर केला. तर कढईमध्ये गे गॅसवर तेल टाकलंय, त्यानंतर कांदा टाकलाय. तर आता मी बनवत आहे भाजी. तर आता भाजी कसली बनवते ते तुम्हाला पुढे व्हिडिओत दिसणारच आहे. तर तुम्ही बघू शकता कढईत तेल टाकल्यानंतर कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. त्यानंतर मी त्यामध्ये टाकलेले आहे टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं, जेणेकरून हे जे कांदा टोमॅटो हे व्यवस्थित शिजतं, स्मॅश होतं. त्यानंतर टाकलेली आहे हळद, लाल तिखट, काळा मसाला, धणे पावडर आणि मी घरी बनवलेला घाटी मसाला. तर अशा प्रकारे मी सगळे मसाले टाकून झाल्याच्या नंतर व्यवस्थित परतणार आहे. तर हा जो घाटी मसाला दिसतोय ना, हा मी घरीच बनवते, वर्षातनं एकदाच बनवते. तर ह्या वर्षी माझ्या नंदेनी बनवून पाठवलेला, कारण माझ्या तर मी ॲडमिट होते हॉस्पिटलमध्ये, माझी तब्येत खराब होती. तर अशा प्रकारे मसाला व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर त्यात थोडंसं पाणी टाकलं आहे, जेणेकरून आपल्या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटेल. त्यानंतर हे भाकरीचं पीठ घेतलं आहे, व्यवस्थित त्याचा डो तयार करून घेतला आहे आणि गोळे बनवायला घेतलेत. तर तुम्ही बघू शकता मी किती मोठी मोठी भाकरी करते. एका भाकरीमध्येच पी पोट भरून जाईल अशा माझ्या मोठ्या मोठ्या भाकरी असतात. ह्याच्यापेक्षा मोठ्या देखील करते मी, पण मुलगी म्हटली आज जरा मम्मी जास्त मोठ्या करू नकोस. तर अशा पद्धतीने आपला मसाल्याला बघा किती छान तेल सुटलंय. जर तुम्ही कुठलीही भाजी करताना अशा पद्धतीने मसाला फ्राय कराल ना तर त्याला मस्त तेल सुटतं आणि भाजीला चांगली चव येते. त्यानंतर ह्यामध्ये टाकलेले आहेत वांगी आणि बटाटे. तर वांगी आणि बटाटे चिरून मी पाण्यात ठेवले होते. पाण्यात ठेवल्यामुळे काय होतं ना, बटाटे काळे पडत नाही आणि वांग्याला कडवट अशी टेस्ट येत नाही. तर चिरले चिरून जास्त वेळ झाला नव्हता, दहा मिनिटच झालेले.
तर त्यानंतर मी हे पाण्यात ठेवले होते आणि हे कढईमध्ये वांगी बटाटा टाकल्यानंतर व्यवस्थित हलवलं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून भाजी शिजायला ठेवली आहे. त्यामध्ये आता आपण पाणी नाही टाकायचं, आधी आपण जे मसाल्यात पाणी टाकलेलं त्यामध्येच ही भाजी आपली शिजणार आहे. त्यानंतर हातावर पीठ घेतलं आणि तांदळाच्या पिठाचा गोळा घेतला आणि मी घेतल्यात भाकरी बनवायला. तर आज मी तुम्हाला भाकरी लाटून बनवून दाखवणार आहे. म्हणजे ज्यांना भाकरी थापता येत नाही ते अशा पद्धतीने भाकरी लाटून करू शकतात. तर तांदळाची भाकरी असा प्रकार आहे ना की तुम्ही थापून पण करू शकता, लाटून पण करू शकतात. आणि सोप्यात सोपी पद्धत म्हणजे गोळा घ्यायचा, त्याच्यावर खाली बटर पेपर ठेवायचा, वर देखील बटर पेपर ठेवायचा आणि प्लेटनी दाबून देखील तुम्ही ती छोट्या छोट्या भाकरी करू शकता. तर तव्यावर भाकरी टाकल्यानंतर व्यवस्थित उलट बाजूला पाणी लावलेलं आहे, म्हणजे जो आपला भाग भाकरीचा खालच्या बाजूला असतो पिठामध्ये त्या भागालाच आपल्याला एकाच बाजूला पाणी लावायचं आहे. त्यानंतर भाकरीला मी पलटी केलेला आहे आणि दुसरी भाकरी मी लाटायला घेतली आहे. तर मंडळी, माझ्या सासूबाई म्हणायच्या, जोपर्यंत तव्यावरची भाकरी किंवा चपाती शेकून होत नाही तोपर्यंत आपल्या हातातली भाकरी थापून आणि लाटून झाली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता कशी टम्म भाकरी फुगते माझी. तर त्यामुळे मला ती सवयच झाली आहे, चपाती असू दे किंवा भाकरी असू दे, तव्यावरची शेकून व्हायच्या आधी माझी लाटून था होत्यात चपात्या आणि थापून होतात भाकरी. तर मला ती माझ्या सासूबाईंनी सवयच लावलेली आहे. आणि बघा किती मस्त पांढऱ्या शुभ्र भाकरी आहेत आपल्या आणि चांगल्या टमटम फुगलेल्या पण आहेत. तर अशा पद्धतीने भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता भाजी झालेली आहे, शिजलेली आहे. आता भाजीचा गॅस मी बंद करणार आहे. म्हणजे एका बाजूला आपली भाजी पण झालेली आहे, दुसऱ्या बाजूला भाकरी पण झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही भाकरी करू शकता. ज्यांना भाकरी थापता येत नाही त्यांच्यासाठी अतिशय सोपी पद्धत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की ह्या अशा भाकरी लाटताना म्हणजे तांदळाची भाकरी लाटताना जशी आपण गव्हाची चपाती लाटतो त्या प्रकारे भाकरी लाटायची नाही. हलक्या हाताने लाटणं फिरवायचं, लाटण्यावर अजिबात आपल्या हाताचा जोर नाही पडला पाहिजे. तर तुम्ही बघा माझ्या भाकरीची एकही काठ सुटलेली नाहीये, म्हणजे आपल्या ज्या काठ असतो, जो शेवट असतो सर्कलचा, तो सुटला नाही पाहिजे. जर एका बाजूनी सर्कल सुटला तर आपली भाकरी फाटत जाते. त्यामुळे हलक्या हाताने आपली भाकरी आपण लाटायची असते आणि शेवटपर्यंत जोपर्यंत आपली भाकरी आपण लाटतोय तोपर्यंत ती खालच्या पिठावर गोल गोल फिरली पाहिजे. जर ती खालच्या बाजूला चिटकली तर आपली भाकरी फाटते, तर चिटकली नाही पाहिजे, खालच्या बाजूनी गोल गोल फिरली पाहिजे. तर अशा पद्धतीने भाकरी आपली तयार आहे. तर मंडळी, वांग बटाट्याची भाजी आणि भाकरी घरात सर्वांनाच आवडते, त्यामुळे सगळ्यांनी नऊ वाजता जेवण करून घेतलं, भाकरी आणि भाजी. त्यानंतर रात्री साडेबारा वाजता अचानक मुलाला भूक लागली. तर तुम्ही बघू शकता बाहेर किती अंधार पडलेला आहे, घड्याळात वाजलेत साडेबारा आणि माझी इथे बघा काय तयारी सुरू आहे. कांदा टोमॅटो चिरलेला आहे, मसाल्याचा डब्बा उघडा आहे आणि कुकरमध्ये बनवत आहे मी खिचडी. मुलगा बोलला मला आता खिचडी खायची इच्छा झाली, मला भूक लागली आहे. तर रात्रीचे साडेबारा वाजता म्हणजे बारा सव्वा बारा तर झालेच होते तर मी बनवली खिचडी. खिचडीचा कुकर लावला, त्यानंतर त्याने खाल्ली खिचडी. तर आम्हा खानदेशी लोकांना रात्री खिचडी नाही खाल्ली ना तर जेवण अपूर्ण वाटतं. तर तुम्ही बघू शकता मला खूप झोप येत होती, पण तरी पण मुलाला भूक लागली आहे म्हटलं तर झोपेतनं काय आपण किती आजारी असले तरी उठून मुलांसाठी बनवून देतो. तर अशा प्रकारे खिचडी झालेली आहे. मागे तुम्हाला घड्याळामध्ये टाईम दिसत असेल, बाराला पाच मिनटं कमी होते आणि सव्वा बाराला माझा कुकर थंड झाला, त्याला जेवायला वाढलं, तो जेवला आणि मग झोपला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आधी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.